शिवसेनेत आता नवा उदय होईल असं सूचक विधान करत काँग्रेसचे वरिष्ठ नेते विजय वडेट्टीवारांनी राजकीय क्षेत्रात मोठी खळबळ उडवून दिलेली आहे. विधानसभा निकालानंतर महायुतीत सुरू असलेल्या नाराजी नाट्याची मालिका मंत्रिमंडळ विस्तार ते पालकमंत्र्यांच्या निवडीपर्यंत सुरूच आहे आणि म्हणूनच या पार्श्वभूमीवर वडेट्टीवारांनी केलेल्या विधानाला मोठा अर्थ आहे. वडेट्टीवारांना राज्यातल्या जनतेला नेमकं काय सुचवायचं आहे? एकीकडे संतोष देशमुख हत्या प्रकरण, त्यात महायुतीतल्या राजकीय नेत्यांनी आपल्याच सहकारी पक्षांची केलेली कोंडी, छगन भुजबळांची नाराजी, मुनगंटीवारांसारख्या भाजपच्या ज्येष्ठ नेत्याला मंत्रिमंडळापासून दूर ठेवणं, रायगडच्या पालकमंत्री पदासाठी भरत गोगावलेंचा असलेला हट्ट आणि aditi tatkare रायगडचे पालकमंत्रीपद जाहीर केल्यानंतर पुन्हा ते स्थगित करणं आणि सगळ्या राजकीय घटनांचा उच्चांक म्हणजे उपमुख्यमंत्री eknath शिंदेंचं अचानक आपल्या मूळ दरेगावी जाणं, हे सर्व राजकीय नाट्य महायुतीतला बेबनाव किंवा समन्वयाचा अभाव दाखवणारच आहे. महायुतीत कसला उदय होणार? शिंदे आता महायुतीला जड झालेत का? विजय वडेट्टीवारांना नेमकं काय सुचवायचं आहे? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं शोधूया या व्हिडिओमधून. नमस्कार, मी राहुल सडोलीकर आणि तुम्ही पाहायला सुरुवात केली आहे maharashtra Dinman. महायुतीचं सरकार महाराष्ट्रात आलं. महाविकास आघाडीचा विधानसभा निवडणुकीत अक्षरशः धुव्वा उडाला. महायुतीने विक्रमी दोनशे छत्तीस जागा मिळवल्या तर महाविकास आघाडीचा वारू एकोणपन्नास जागांवरच अडला. महायुतीत मोठा पक्ष ठरलेल्या भाजपला सर्वाधिक म्हणजे एकशे बत्तीस जागा मिळाल्या तर eknath शिंदेच्या शिवसेनेला सत्तावन्न जागा मिळाल्या. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाने एक्केचाळीस जागांवर मुसंडी मारली आणि राज्यात अभूतपूर्व युती करत महायुतीने सरकार स्थापन केलं. दुसरीकडे लोकसभा निवडणुकीत दमदार कामगिरी केलेल्या काँग्रेसला सोळा तर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाला दहा तर शिवसेना ठाकरे गटाला वीस जागांवरच समाधान मानावं लागलं. मात्र एवढं मोठं यश मिळूनही महायुतीत सुरुवातीपासून काही आलबेल आहे असं काही दिसत नाही. मुख्यमंत्री कोण होणार या प्रश्नाचं उत्तर देताना महायुतीत सगळंच ठीक आहे, मुख्यमंत्री कोण हे लवकरच जाहीर होईल अशा अर्थाच्या प्रतिक्रिया महायुतीतून समोर आल्या होत्या. नाराजीचा पहिला सूर इथेच उमटला. आपलं नाव जवळपास वगळलं गेलंय हे कळताच eknath शिंदेंनी थेट आपलं गाव गाठलं आणि राज्यभरात शिंदेच्या आजारपणाची बातमी झाली. वास्तविक या आजारपणावर बोलताना शिंदेंना डावललं गेलं असल्याची शक्यता आहे आणि म्हणून ते नाराज होऊन दरेगावी गेलेत असं खुद्द sanjay rautंनीच अनेकदा सांगितलं होतं. खरं तर मंत्रिमंडळ विस्तार आणि जागा वाटपानंतर पालकमंत्री पदासाठीची टोकाची स्पर्धा आणि रस्सीखेच सुरू असल्याची चर्चा राज्यात होतीच. आणि जेव्हा इतक्या दिवसांनी महत् प्रयासानं पालकमंत्र्यांची यादी जाहीर झाली तेव्हा त्यावेळी रायगड आणि नाशिक जिल्ह्यांच्या नियुक्त्या स्थगित करण्याची वेळ सरकारवर यावी यातूनच महायुतीतल्या पक्षांमध्ये समन्वयाचा अभाव असल्याचं दिसतं. रायगडच्या पालकमंत्री म्हणून राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्या आणि राज्याच्या महिला आणि बालकल्याण मंत्री aditi tatkare यांचं नाव जाहीर केलं गेलं. पण यानंतर आपल्याला डावललं गेलंय. खरं तर मीच रायगडचा पालकमंत्री व्हावा असं वातावरण रायगड जिल्ह्यात होतं आणि असं मला डावलणं धक्कादायक वाटतं अशी प्रतिक्रिया देत शिवसेना शिंदे गटाचे नेते आमदार bharat gogawale यांनी नाराजीचा बॉम्ब फोडलाच.
त्याचवेळी गोगावले असंही म्हणाले, परंतु ठीक आहे, आता आमचे नेते eknath shinde जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य करावाच लागेल. आता गोगावले असं म्हणत नाराजी व्यक्त करतात आणि त्या रात्री रायगडची पालकमंत्री पदाची नियुक्ती स्थगित केली जाते. या नाट्यमय स्थगितीनंतर राष्ट्रवादी काँग्रेस आणि अजित पवार गटाचे नेते सुनील तटकरे हे प्रतिक्रिया देताना म्हणाले होते की मुख्यमंत्री राज्याच्या हिताच्या दृष्टीने दावोसला गेलेले असताना असा प्रश्न उद्भवणं हे योग्य नाही. पण राजकारणात काही गोष्टी घडतात, काही होत असतं. आम्ही सुसंस्कृत आहोत. यशवंतराव चव्हाणांनी आम्हाला सुसंस्कृत राजकारणाची दिशा दाखवलेली आहे, त्यामुळं आम्ही चर्चा करून निर्णय घेऊ. सुनील तटकरे यांच्या प्रतिक्रियेनंतर असं वाटतं की चर्चा वादविवाद झाल्यानंतरच होते किंवा होईल असं सांगितलं जातं. हा सारवासारव करण्याचा प्रकार आहे असंच समोर तरी सध्या दिसतंय. राज्याच्या पालकमंत्री पदावरून सुरू असलेली नाराजी एका बाजूला सुरू असताना राज्याचे मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री eknath shinde हे त्यांच्या मूळ गावी जाऊन बसलेले आहेत. आता नाराजीचा हा नवा अंक समोर आल्यानं महायुतीतल्या नाराजीची मालिका कधी संपणार हा प्रश्न निर्माण झालेला आहे. eknath shinde यांनी मात्र मी नाराज नसल्याचं सांगितलंय. माध्यमांशी बोलताना ते म्हणाले की मी गावी आलो आहे, पण लोक म्हणतात की मी नाराज आहे. मी नाराज नाही. नवीन महाबळेश्वर हा मोठा प्रोजेक्ट आहे, त्याचं काम मी करतोय. पाटण ते प्रतापगड हा मोठा परिसर आहे, पर्यटनाला चालना देण्यासाठी इथं काम सुरू आहे. मला हा प्रकल्प पूर्ण करण्यासाठी अनेक वेळा गावी यावंच लागेल. bharat gogawale यांनी व्यक्त केलेल्या नाराजीच्या प्रश्नावर उत्तर देताना शिंदे म्हणाले, पालकमंत्रीपदाची अपेक्षा ठेवणं किंवा मागणी करणं यात गैर काय आहे? यावरही मार्ग निघेल. आतापर्यंत मंत्रिमंडळापासून सगळ्यावर आम्ही मार्ग काढलाय, यावर सुद्धा निघेल. आता मुद्दा हा येतो की eknath shinde खरंच मनापासून समाधानी आहेत का? खरंच शिवसेनेत आता उदय निर्माण होण्याची शक्यता आहे का? काँग्रेसचे ज्येष्ठ नेते vijay wadettiwar यांनी eknath shinde नाराज असल्याचंही थेटपणे म्हटलेलं आहे. तसंच महायुतीला प्रचंड बहुमत मिळून देखील या सरकारमध्ये धुसफूस सुरू आहे असंही वडेट्टीवार उपरोधिकपणे म्हणाले. यावर सविस्तर बोलताना वडेट्टीवार म्हणाले, आधी मंत्रिमंडळ विस्तार, त्यानंतर पालकमंत्री नेमण्यात आणि आता नेमलेल्या पालकमंत्र्यांना स्थगिती देण्याची वेळ आलेली आहे. यावरूनच सरकारमध्ये सगळं काही आलबेल नसल्याचं चित्र आहे. आज पालकमंत्री बदलतील, उद्या मंत्री, उपमुख्यमंत्री बदलतील. ही परिस्थिती पाहून जनतेला या सरकारला स्थगिती द्यावी लागेल अशी जळजळीत प्रतिक्रिया vijay wadettiwar यांनी दिली. वडेट्टीवार यानंतर जे बोलले ते महत्वाचे विचार करण्यासारखे. त्यांच्यामध्ये शिवसेनेत नवीन उदय होतोय असा खळबळजनक दावा त्यांनी केल्यानंतर अनेक प्रतिक्रिया समोर आल्या. वडेट्टीवारांनी uaday samant यांच्या नावाचाच उल्लेख केला, हे अगदी स्पष्टच आहे. सध्या उद्योगमंत्री uaday samant मुख्यमंत्री devendra fadanviसांसोबत दावोसमध्ये आहेत आणि तिथूनच त्यांनी या या बाबतीमध्ये प्रतिक्रिया दिली. ते म्हणाले, मी दावोसला पोहोचल्यानंतर sanjay raut यांची प्रतिक्रिया पाहिली. sanjay raut केलेलं विधान हे पूर्णपणे खोटं आहे. हा राजकीय बालिशपणा आहे. eknath शिंदेंनी जो राजकीय उठाव केला त्यावेळी मी त्यांच्यासोबत होतो आणि त्यामुळं मला दोनदा राज्याचं उद्योगमंत्रीपद मिळालं याची जाणीव मला आहे.
त्यामुळे eknath shindeंसारख्या मोठ्या नेत्यांना माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला राजकारणात घडवण्यासाठी जे प्रयत्न केले आहेत ते मी कधीही विसरू शकणार नाही. माझे आणि eknath shindeंचे संबंध राजकारणापलीकडचे आहेत, त्यामुळे कोणीही आमच्या दोघांमध्ये वाद लावायचा प्रयत्न केला तर तो यशस्वी होणार नाही. तसंच vijay wadettiwar हे devendra fadanvis यांना किती वेळा भेटले याचीही माहिती आपल्याकडे आहे, असंही uaday samant यांनी म्हणाले. सामंत पुढे म्हणाले, eknath shinde हे सर्वसामान्य कुटुंबातून मोठे झालेले आहेत. मी सुद्धा सर्वसामान्य कुटुंबातून मोठा झालेलो आहे आणि तुम्ही सुद्धा सर्वसामान्य कुटुंबातूनच आलेले आहात. त्यामुळं दोन सर्वसामान्य कुटुंबातील लोक एकत्र असतील तर त्यांना बाजूला करण्याचं षडयंत्र आपण करू नका, कारण तुम्ही देखील भाजपमध्ये येण्यासाठी devendra fadanvisांना किती वेळा भेटला त्याची पूर्ण माहिती माझ्याकडे आहे. या सगळ्या आरोप प्रत्यारोपावरून राज्याची राजकीय स्थिती अलबेल आहे असं काही दिसत नाही. maharashtra गेल्या पाच वर्षांपासून राजकीय भूकंपाचं केंद्र बनलं आहे. देशाचं लक्ष maharashtraने कित्येकदा वेधून घेतलेलं आहे. देशातील औद्योगिक आणि सांस्कृतिक दृष्ट्या श्रीमंती लाभलेल्या maharashtraकडे आता राजकारणातल्या भूकंपाचं केंद्र म्हणून पाहिलं जात आहे. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी maharashtra दिनमानचं युट्यूब चॅनल पाहत राहा आणि maharashtra दिनमानचं युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. या व्हिडिओ बाबतीत आपल्या काही प्रतिक्रिया किंवा सूचना असतील तर नक्की कमेंट बॉक्समध्ये लिहा. धन्यवाद.